नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता रूममध्ये जयने आता एका प्लेटमध्ये सफरचंद कापून आणलेलं असतं आणि आता खिशातनं एक पुडी काढून आता जय त्या सफरचंदावरती टाकत असतो. त्याच वेळेस इकडनं डिफिकल्ट डंकी आणि राया तिघेही बघत असतात. तेव्हा लगेच डिफिकल्ट म्हणू लागतो, बघ बघ राया भाऊ, हा घोरपडे मिस फायरला काहीतरी खायला देतोय, आता ना याला रंगेहात पकडायचं, सोडायचं नाही याला. तर इकडे आता जयने त्या सफरचंदावरती ती पावडर टाकलेली असते आणि आता जय ती प्लेट हातात घेतो आणि लगेच रायाने जो कॅमेरा लावलेला असतो त्या कॅमेऱ्याकडे एकटक बघू लागतो आणि जोरजोरात हसू लागतो. आता मात्र इकडे डिफिकल्ट डंकी आणि रायाला धक्काच बसतो. म्हणजे घोरपडेला या कॅमेऱ्याविषयी सगळं काही माहिती आहे, असं कसं होऊ शकतं? आता रायाला मात्र धक्काच बसलेला असतो. राया लगेच उठून उभी राहतो. त्याच वेळेस घोरपडे लगेच त्या कॅमेऱ्याजवळ येतो आणि म्हणू लागते, राया किती मूर्ख आहेस रे तू, तुला काय वाटलं मला काही समजणार नाही, पण हा जय घोरपडे खूप हुशार आहे, तुला माहिती नाही आहे. असे म्हणून आता जय लगेच ती सफरचंदाची फाक हातात घेतो आणि स्वतःच खाऊ लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे राया, तुला काय वाटलं होतं मी मिस फायरला खायला काहीतरी देतोय का औषध, पण तुला माहिती आहे का या पुडीत काय आहे ते? असे म्हणून आता लगेच जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे राया यात मीठ होतं म्हणून मी मीठ टाकत होतो. आता मात्र इथे रायाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळी जय म्हणू लागतो, सॉरी या राया, पण तुला खूप राग आला असेल हो की नाही, पण काय करणार आता ना तुझा प्लॅन फेल गेला राया, आजचा पिक्चर संपला, तू काहीच करू शकत नाही, मला तू थांबवू शकत नाही राया, असे आता जोरजोरात हसत इथे जय म्हणत असतो. रायाला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या तुला ना मी सोडणार नाहीये बघ. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, राया तुला राग आलेला असेल हे मला नक्की माहिती, पण काय करणार, आजचा पिक्चर इथे संपला समज, आता बास. असे म्हणून लगेच आता जय तो कॅमेरा हातात काढून घेतो. आता लगेच इकडे रायाला सगळं काही दिसणं बंद झालेलं असतं. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, घोरपड्या तुला सोडणार नाहीये मी. त्याच वेळेस जय तो कॅमेरा हातात घेऊन जोरजोरात हसत असतो. तर इथे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मंजिरीने डिपिकल आणि डंकीला भेटण्यासाठी बोलवलेलं असतं. त्याच वेळेस आता डिपिकल आणि डंकी धावतच येतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे केव्हाची वाट बघते मी, किती उशीर केला तुम्ही दोघांनी यायला, केव्हाचा फोन केला होता. त्याच वेळेस डिपिकल म्हणू लागतो, अगं मिस फायर तुला माहिती आहे रायभाऊ सोडतच नव्हता, कसे बसे कारण सांगून त्याला आम्ही गंडवून इकडे आलोय निघून, काय काम आहे मिस फायर, एवढं अर्जंट का बोलावलंय आम्हाला. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे मला रायाच्या आई वडिलांविषयी तुमच्याकडे माहिती विचारायची, त्याच्या भावाविषयी आई वडिलांविषयी काय माहिती तुम्हाला सांगा बरं मला. तेव्हा लगेच डिपिकल आणि डंकी म्हणू लागतात, पण मिस फायर आम्हाला त्याच्या आई वडिलांविषयी बालपणाविषयी काहीच माहिती नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय असं कसं होऊ शकतं, तुम्हाला काहीच माहिती नाही. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, हो नाही आम्हाला काहीच माहिती नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, याचा अर्थ म्हणजे राया जे बोलतो ते खरं आहे का, रायानेच त्याच्या आईवडिलांना मारलंय का, असं का बोलतोय तो. तेव्हा लगेच डिपिकल म्हणतो, नाही नाही मिस फायर, रायाभाऊ असं कधीच करू शकत नाही, तू अशा कोणाच्याही सांगण्यावरती विश्वास ठेवू नको.
त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागतं, अरे नाही रे, मला माहिती आहे राया अशी चूक कधीही करू शकत नाही, पण असं का बोलतोय तू, नेमकं झालं काय असेल त्याला, असं का म्हणतो मीच सगळं केलं, मीच खून केला, मला ना काही कळतच नाही. म्हणून म्हटलं की त्याच्या बालपणीचा आपण शोध घेऊ आणि सत्य काय ते खरं शोधून काढूया. तेव्हा लगेच आता डिपिकल आणि डंकी म्हणू लागतात, ठीक आहे मिस फायर, आम्ही तुला मदत करायला तयार आहे, पण कशी सुरुवात करायची, कुठून शोधायचं राया भाऊचं बालपण. त्याच वेळेस आता लगेच डंकी म्हणू लागतो, आपण अण्णाला विचारू शकतो, अण्णा आमचे अण्णा. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो तुमच्या अण्णाला, पण नाही नाही नको, असं डायरेक्ट जाऊन कसं विचारणार, नको नको, आपण दुसरा काहीतरी मार्ग बघूया. एक काम कराल का तुम्ही, ए हे बघा तुम्ही ना रायाजवळ त्याच्या आईचा आणि त्याच्या भावाचा जो फोटो आहे ना तो घेऊन या. कसं आहे ना, तो फोटो बघूनच माझ्या मामाने त्याला ओळखलं ना, याचा अर्थ असा होऊ शकतो की राया माझ्या मामाच्या गावाला राहत असेल. एकदा गावचं नाव कळलं की आपण पुढची माहिती काढू शकतो, हो की नाही. तेव्हा लगेच डिपिकल म्हणतो, हो मंजिरी, तू तुझ्या मामाला गावाचं नाव विचार, आम्ही इकडे फोटो आणायचं पण अवघड आहे गं मिस फायर, कसं आणणार आम्ही फोटो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे रायासाठी तुम्ही एवढं नाही करू शकत का, मित्र आहात ना त्याचे, मग तुम्ही फोटो नाही आणू शकत का. तेव्हा लगेच आता इथे डिपिकल म्हणू लागतो, पण मिस फायर रायाभाऊ तो कोणाला फोटो दाखवतसुद्धा नाही, तेव्हा घेऊन कधी द्यायचा, आणि एवढं रिस्की काम आहे म्हटल्यानंतर खूप अवघड आहे, जर रायाभाऊला कळलं ना तर आमची कातडी काढून टाकेल तो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ डिपिकल, आपण हे जे काय करतोय ना ते फक्त रायाच्या भल्यासाठी करतोय की नाही, तो स्वतःला खूप त्रास करून घेतोय आणि मला माहिती त्याने काही केलेलं नाही आहे, त्यामुळे आपल्याला राया खरा आहे, गुन्हेगार नाही हे सिद्ध करायचे, त्यामुळे तुला एवढी रिस्क घ्यावीच लागेल डिपिकल. तेव्हा डंकी म्हणू लागतो, मिस फायर तू काळजी करू नको, आम्ही बरोबर रायाभाऊकडनं तो फोटो घेऊन येतो. असे म्हणून डिपिकल आणि डंकी तिथनं निघालेले असतात. तर इकडे आता राया आपल्या घरी विचार करत बसलेला असतो. तेव्हा तो म्हणत असतो की या घोरपडेने कॅमेरा लावलेला काढून टाकला, याचा अर्थ मिस फायरच्या जीवाला धोका आहे, तो घोरपडे काहीही करू शकतो, नाही नाही आपल्याला या घोरपडेला आवर घालावंच लागेल, मला काहीतरी करावंच लागेल. त्याच वेळेस डिपिकल डिंकी तिथेच आता कॅरमचा गेम खेळत असतात. आता मात्र दोघंही वाट बघत असतात, रायाभाऊ कधी बाहेर जातो आणि कधी एकदाचा तो फोटो आम्हाला बघायला मिळेल. तेव्हा लगेच आता रायाच्या मात्र तो फोटो हातातच असतो. राया आता तिथेच विचार करत असतो. त्याच वेळेस रायाला आठवतं की नाही नाही असं हातावरती हात धरून बसून जमणार नाही, आपल्याला काहीतरी करावं लागेल, तिकडे मिस फायरचा जीव वाचवावाच लागेल. असे म्हणून राया लगेच तो फोटो उशीखाली ठेवतो आणि घरातून निघालेला असतो. राया आता घरातनं बाहेर पडताच टिपिकल डंकी धावत जातात आणि तो फोटो बघणार तेच राया पुन्हा आतमध्ये येतो आणि लगेच डिपिकल आणि डंकी जणू काही सापडतायत असं नाटक करू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे काय झालंय आणि कसली नाटकं चालू आहे, काय बघताय तिकडे. तेव्हा लगेच आता टिपिकल म्हणू लागतो, कुठे काय राया भाऊ, काहीच नाही, आपलं सहज असंच. तेव्हा लगेच राया आता कॉटवरती आपला जो मोबाईल असतो तो घेतो आणि पुन्हा घरातनं निघालेला असतो आणि डिपिकल आणि डंकीला ओरडू लागतो, काम करा, नुसतंच नाटकं नका करू इकडे तिकडे. त्याच वेळेस आता डंकी दरवाजातनं डोकावून बघू लागतो आणि म्हणू लागतो, गेला गेला, रायाभाऊ गेला. तेव्हा टिपिकल म्हणू लागतो, मग जा पटकन फोटो काढून घे त्या फोटोचा, मी तोपर्यंत इथे लक्ष देतो रायाभाऊ येतो की काय. आता लगेच डंकी पटकन जातो आणि आपल्या मोबाईलमध्ये रायाच्या आईचा, भावाचा आणि रायाचा फोटो काढून घेतो. त्याच वेळेस आता इकडे तिघेही एकटक मोबाईलमध्ये त्या फोटोकडे बघत असतात. आता मात्र डिपिकल म्हणू लागतो, मंजिरीताई हा रायाभाऊ आहे का रायाभाऊचा भाऊ आहे, कोण आहे दोघातनं, रायाभाऊ कोणता असेल? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे पण हा या फोटोत तर रायाच्या आईचा चेहरा दिसत नाही आहे, कसं समजणार आपल्याला रायाची आई कशी येते? तेव्हा लगेच आता इथे डिपिकल म्हणू लागतो, अगं पण रायाभाऊकडे एवढाच फोटो आहे मिस फायर. तर लगेच मंजिरी आता तो फोटो झूम करून बघू लागते. तेवढ्यात तिला रायाचा भाऊ जो असतो त्याच्या हातावरती रखमा असं नाव गोंदलेलं असतं ते दिसू लागतं. त्याच वेळेस मंजिरी आणखीन झूम करून बघते. तेव्हा डिपिकल आणि डंकी म्हणू लागतात, अगं म मिस मंजिरीताई बघ बघ त्याच्या हातावरती रखमा असं नाव लिहिलेलं आहे, याचा अर्थ रायभाऊच्या आईचं नाव रखमा असेल. आता मात्र रायाच्या आईचं नाव इथे मंजिरी आणि डिपिकल डंकीला समजलेलं असतं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, चला आता आपल्याला या रायाच्या भावाचा आणि त्याच्या आईचा रखमाचा भूतकाळ शोधून काढायचाच, आपल्याला सत्य सगळ्यांसमोर आणायचंच आहे. असे म्हणत आता मंजिरी घरी निघालेली असते. तरी ते घरी आता सगळे हॉलजन हॉलमध्ये जमा झालेले असतात. आता मात्र सगळे बारशाची तयारीला लागलेले असतात. तेव्हा शशिकला आता ईशाला म्हणू लागते, ईशा चल बरं पटकन तू ना लिस्ट करून घे, मी तुला यादी देते तसं तू लिहित जा, कॅटरिंगवाला आपल्याला सगळी काही तयारी करायची बरं का. त्याच वेळेस इथे आता जीजी निखिलला सांगत असते, निखिल आपल्याला फुलं आणावी लागतील, पाळणा सजावा लागेल आणि चिऊसाठी माळा वगैरे सगळं काही आणावं लागेल बरं का. शशिकला मात्र आता जीजीकडे बघत असते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, हे बघ मी चिऊसाठी हे दोन ड्रेस शिवलेत, पण जर तिच्या आईला नाही आवडले तर आपण अजून ड्रेस आणूया. त्याच वेळेस आता जीजी लगेच रुजिदाला आवाज देऊ लागते आणि म्हणू लागते, अगं रुजू हे बघ हे दोन ड्रेस मी शिवले, तुला आवडले का, का दुसरे आणायचे? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, नाही गं जीजी मला खरंच खूप आवडले, किती भारी ड्रेस आहे ना, मी तर चिऊला हा ड्रेस घालणार आहे बरं का, खूप भारी दिसेल तिला. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, आपण चिऊला एकदम बाळकृष्णासारखं सजवायचं का गं? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अगदी माझ्या मनातलं बोलला जाऊ बाई, खरंच माझ्या मनातसुद्धा हेच होतं बरं का. तेव्हा लगेच आता शशिकला इथे ईशाला म्हणू लागते, हो की नाही गं ईशा? तेव्हा ईशा म्हणू लागते, आता मला काय माहिती तुझ्या मनात काय चालू इथे. आता सर्वजण इथे ईशाला हसू लागतात. तेव्हा शशिकला तिला चापट मारते आणि म्हणू लागते, गप गं तू, तुला सांगितलेलं समजत नाही तेव्हा मनातलं कधी समजायचं. तेवढ्यात आता मंजिरी घरी आलेली असते. मंजिरी आता कुणाशी एक शब्द न बोलता आतमध्ये निघालेले असतानाच रुजिदा म्हणू लागते, अगं मंजू कुठे चालली? थांब ना, हे बघ जीजीने चिऊसाठी दोन ड्रेस शिवले, बघ बरं कुठला छान दिसेल, कुठला घालू मी तिला बारशाला. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, रुजू छान आहे ड्रेस, कुठलाही घाल चांगला दिसेल. त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागतो, अगं रुजिदा तिला कशाला काही विचारते, अगं तिचं लक्ष भलतीकडेच आहे, बघ बघ तिचं लक्ष आपल्याकडे नाहीच आहे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी कुठे चालली, थांब ये इकडे, हे बघ आम्ही सगळे मिळून इथे बारशाची तयारी करत आहोत, ये बरं पटकन आपण तयारीला लागूया. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी तुम्ही सगळेजण करा तयारी, मला ना जरा काम आहे, मी आलेच. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, रुजिदा जाऊ दे तिला, तिला ना या सगळ्यात इंटरेस्टच नाही, तिचं लक्ष भलतीकडेच आहे, पण रुजिदा तुझा चेहरा मात्र खुललाय बरं का. तेव्हा लगेच आता जय असे म्हणताच रुजिदा हसू लागते. त्याच वेळेस आता ईशा म्हणू लागते, खुलणारच, आता एवढ्या दिवसांनी तिचा नवरा तिला भेटायला येतोय ना. त्याच वेळेस आता लगेच जय विचारू लागतो, पण रुजिदा तुझा नवरा काय करतोय नेमकं, कुठे कामाला आहे? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अरे त्यांचा ना गाड्यांचा बिझनेस आहे, त्यांना सतत फिरावं लागतं. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाव काय तुझ्या नवऱ्याचं? त्याच वेळेस रुजिदा आता आपल्या नवऱ्याचं नाव सांगणार, तेच लगेच चिवचा रडण्याचा आवाज येऊ लागतो. आता मात्र लगेच रुजिदा म्हणू लागते, सॉरी मी नंतर बोलते, मला जावं लागेल, बघ ना चिव किती रडते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे बापरे, बापाचं नाव घेतल्या घेतल्या पोरगीसुद्धा रडायला लागली. तेव्हा लगेच आता रुजिदा आतमध्ये निघून जाते. त्यानंतर इथे आता संध्याकाळी मंजिरी आता चिवला पाण्यात टाकून झोका हलवत असते आणि म्हणू लागते, निखिल बघ बघ, अरे तुझी भाची आता तुला सोडून जाणार आहे, आता मामाला सोडून जाणार आहे, बघ तिच्यासाठी आपण बारशाची एवढी तयारी करतोय आणि बारसं झाल्यानंतर चिव आपल्याला सोडून जाईल, मग आम्हाला करमेल का? अशी आता इथे मंजिरी चिवबरोबर गप्पा मारत असताना जीजी म्हणू लागते, अहो बघा ना मंजिरी किती खुश वाटते, बरं झालं मंजिरीला बरं वाटलं, दोन दिवसापासून कसलाही त्रास झाला नाही. तेव्हा लगेच अगं मामा म्हणू लागतात, अगं अक्का अगं त्रासच कायमचा निघून गेलाय, मंजिरी तुला एकदम बरं वाटतंय ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते हो. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, अगं जो त्रास होत होता तो राहिलाच नाही तर दुखेल कुठे, बरंच वाटणार ना. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचे मामा तुम्हाला, मला नाही समजलं. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, अगं तो तो नव्हता का तो राया, तो एकदाचा निघून गेला ना या घरातनं, मग कसं तुला बरं वाटलं, आता बघ दोन दिवसापासून कसलाही त्रास झाला नाही. त्याच वेळेस आता लगेच जय येतो आणि मला लागतो, अगदी बरोबर बोलताय मामा तुम्ही, तो राया गेला आणि मंजिरीला बरं वाटलं, त्यामुळे ना आपण सेलिब्रेशन करायलाच पाहिजे की नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय कसलं सेलिब्रेशन? तेव्हा जय म्हणू लागतो, आता जीजी हे बघा मंजिरीला दोन दिवसापासून काही त्रास झाला नाही, त्यामुळे छोटंसं सेलिब्रेशन म्हणजे तसं काही आपण तयारी केली नाही, पण आता मंजिरीला तुमची इच्छा असेल तर मी एवढी सफरचंदाची फाक भरू शकतो का? तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, अरे भरव भरव, यात विचारण्यासारखं काय आहे, आणि तसंही फळं खाणं प्रकृतीसाठी खूप चांगलं असतं, त्यामुळे भरव पटकन. आता मात्र जय लगेच मंजिरीकडे बघू लागतो, मंजिरी मात्र लगेच जयकडे रागाने बघत असते. त्याच वेळेस आता जय मंजिरीजवळ येतो आणि तिला फाक भरवणार, तेच मंजिरी उठून उभी राहते आणि म्हणू लागते, नाही नको मला नाही खायचं. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी असं काय करते, तो भरवतोय ना. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, बघा ना जीजी मंजिरी कसं करते ते, अशाने कसं कळेल बरं तिला माझं तिच्यावरती प्रेम आहे, आता एवढ्या दिवसापासनं माझं प्रेम आहे, पण त्या रायामुळे मला काही करता येत नव्हतं, तिला खायला देता येत नव्हतं, पण आता तो राया नाही आहे, मंजिरीला बरं वाटतंय तर एवढं तर मी करू शकतो ना. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं मंजिरी असं काय करते, असा हट्ट का धरते, घे ना, तो म्हणतोय तर घे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही नाना मला नकोय म्हटले ना मी. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी असं करू नको, आणि तुम्ही काय प्रेमाने समजवताय हो, जरा खडसावून सांगा की तिला, असं कसं वागू शकते. अगं मंजिरी सतत एखाद्याला टोचून बोलणे, त्याचा अपमान करणे हे चुकीचं आहे, त्यामुळे जय भरवतोय ना तुला तर खाऊन घे, आणि हवं तर जयवर विश्वास नसेल तर माझ्यावर विश्वास ठेवून का. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी माझा तुझ्यावरती विश्वास आहे पण मला नकोय. तेव्हा जीजी म्हणू लागते, म्हणजे आता माझ्यावरचा विश्वास कमी झालाय असं म्हणायचंय का तुला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही ग जीजी. तेच वेळी जीजी म्हणू लागते, हो ना, मग माझ्यावरती विश्वास ठेवून का, काही म्हणू नको. आता मात्र लगेच जय मंजिरीकडे बघू लागतो आणि मनाशीच म्हणू लागतो, घे घे मंजिरी घे, आता बघ या म्हातारीचा विश्वास तू तोडू शकत नाही, त्यामुळे मी वीज जरी दिलं ना तरी आता तुला खावंच लागणार आहे, असे म्हणून जय आता मनाशी खूप खुश झालेला असतो. त्याच वेळेस आता मंजिरी मात्र रागाने जयकडे बघत असते, तिला खूप भीती वाटत असते, कारण रायाने सांगितल्याप्रमाणे घोरपडेच्या हातनं तिला काही खायचं नसतं, पण आता जीजीच्या आग्रहाखातर ती तयार झालेली असते. त्याच वेळेस आता घोरपडे तिच्या तोंडात सफरचंदाची फाक घालणार, तेच पाठीमागनं राया येतो आणि घोरपडेच्या हातावरती जोरात मारतो. आता मात्र घोरपडेच्या हातातनं ती फाक खाली पडलेली असते. आता जोरजोरात घोरपडे ओरडू लागतो, कारण त्याच्या हाताला मार लागलेला असतो. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, ए राया तू पुन्हा इकडे कशाला आला रे, गुंड कुठला, तुला कोणी इकडे यायला लावलं? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया तुला सांगितलेलं समजत नाही का, चल निघ इथनं, लगेच निघ आमच्या घरातनं. तेव्हा नानाही म्हणू लागतात, हो राया तू इथे थांबू नको, निघ इकडनं. तेव्हा लगेच आता मामा म्हणू लागतात, हा ना मुळात म्हणजे इकडे आलाच कशाला, आता कुठे मंजिरीला बरं वाटायला लागलं होतं आणि पुन्हा आला इकडे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हे बघा मामा, हा घोरपडे मिस फायरला काय बी खायला देऊ शकत नाही, जोपर्यंत राया जितताय तोपर्यंत घोरपडे तू मिस फायरला काय बी देऊ शकत नाही, आणि आता हा राया इथेच राहणार, कुठेही जाणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच मामा लागतात, ए तुला या घरात जागा नाही आहे, चल निघ. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मामा जरा गप्प बसा की, इथे कसं झालंय माहिती आहे का, चहापेक्षा किटलीच जास्त गरम झाली, घर कुणाचं, बोलतंय कोण, आणि तसं बी मी तुमच्याकडे राहायला नाही आलो, मी इकडे यांच्या बागात राहायला आलोय, हो की नाही? असे म्हणून जय आता शशिकलाकडे बघू लागतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, शशिकला काकूकडे राहणार आहे मी, तुमच्याकडे नाही राहणार, आणि जोपर्यंत मिस फायर ठीक होत नाही तोपर्यंत मी इथनं कुठेही जाणार नाही म्हणजे नाही. त्याच वेळेस जय म्हणू लागते, राया स्वतःला जास्त शहाणा समजतोस का रे, तर निघ इथनं, तुला या घरात जागा नाही, असे म्हणून आता जय लगेच धक्के मारून रायाला बाहेर काढू लागतो. त्याच वेळेस राया त्याला बाजूला लोटतो आणि म्हणू लागते, घोरपड्या तू कितीही लोटण्याचा प्रयत्न कर, मी इथनं हलणार नाही म्हणजे नाही, तुझा खेळ संपवणार आहे, तू मिस फायरला काय बी खाऊ घालू शकत नाही, चल निघ इथनं, मी कुठेही हलणार नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतोय, राया तुला समजत नाही का सांगितलेलं? त्याच वेळी जीजी म्हणू लागते, हे बघ राया तुला आम्ही आता या घरात राहू देणार नाहीये, खरं तर माणसं ओळखण्यात मी कधीही चुकत नाही, आणि माझा जो आधीपासनं तुझ्या बाबतीत जो अंदाज होता ना तोच अगदी खरा होता. मध्ये मध्ये आत्ता थोडासा अंदाज चुकला होता, पण नाही, तू तुझ्या आईबापांचा खून केलाय, खूनीच तू. तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, हो ना, मग अक्का ह्या असल्या खुन्याला आपल्या घरात ठेवायचं नाही, लगेच धक्के मारून काढायचं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मी तुमच्याकडे आलोच नाही आहे, सांगितलं ना, मी शशिकला काकूकडे आलो. त्याच वेळेस जय म्हणू लागते, इकडे तिकडे कुठेही राहायला मिळणार नाही तुला, लगेच निघायचं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काकू मी इथे राहू शकतो ना, सांगा या घोरपड्याला सांगा की. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, नाही जमणार नाही. त्याच वेळेस शशिकला म्हणते, घोरपडे तू गप्प बैस, हे घर माझं आहे ना, मग मला ठरवू दे की कोण इथे राहणार कोण नाही राहणार. आता मात्र जय लगेच रागाने शशिकलाकडे बघू लागतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, हे बघा मी सांगिते माझ्या घरात कोण राहणार कोण नाही ते, राया तू या घरात नाही राहू शकत. आता मात्र रायाला तर धक्काच बसतो, शशिकला काकूने ऐन वेळेस पलटी मारले. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काकू असं काय करताय तुम्ही, तुम्हीच मला या घरात घेऊन आला होता ना. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हे बघ मी आणलं होतं तेव्हा मला तुझा भूतकाळ माहिती नव्हता, पण आता मला तुझा भूतकाळ समजलाय, तू एक खुनी आहे खुनी, त्यामुळे असल्या खुन्याला माझ्या घरात जागा नाही आहे. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, जीजी असं नका करू, अहो ह्या घोरपडे मिस फायरला काहीतरी खायला घालतोय आणि त्यामुळे तिची तब्येत बिघडते, जोपर्यंत हा घोरपडे या घरात आहे तोपर्यंत मिस फायरच्या जीवाला धोका आहे जीजी, त्यामुळे मला इथेच राहू द्या. नानांकडे आता राया विनंती करू लागतो, पण मात्र कोणी ऐकायला तयार नसतं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, रुजिदा तुझ्या जीवचा मामा आहे ना गं मी, मग तुला हवा आहे ना मी या घरात, सांग ना तू सगळ्यांना. आता मात्र रुजिदाई गप्प असते. तेव्हा मामा म्हणू लागतात, ए राया तुला तुझं उत्तर मिळालं असेल ना, मग चल निघ या घरातनं. आता मात्र राया सगळ्यांकडे हात जोडून विनंती करत असतो. मामाला म्हणू लागतो, मामा सॉरी, मी तुमच्यावरती ओरडलो असेल बोललो असेल, पण मला माफ करा, पण मला इथे राहू द्या, मिस फायरच्या तब्येतीसाठी मला इथे राहणं खूप गरजेचं आहे. त्याच वेळेस मंजिरी मनाशीच म्हणू लागते, सॉरी राया, आता मी जे करणार आहे ना ते फार चुकीचं आहे, पण तुझ्या भल्यासाठी मला हे सगळं करावंच लागेल. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता राया मंजिरीला ओढत तिच्या घरी घेऊन आलेला असतो, म्हणजे रायाच्या घरी. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, राया मला इकडे कशाला आणलंय तू? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर तुझ्या जीवाला धोका आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बाद झालं राया, सतत तुझ्या जीवाला धोका आहे, तुझ्या जीवाला धोका आहे, आणि तू काय केलंय रे, तू तर तुझ्या आईबापांना मारलं ना, काय केलं तू सांग ना. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर हे समजा खोटं आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, खोटं आहे ना, मग का गप्प बसतो, अरे सांग की सगळ्यांना खरं काय आहे ते. तेव्हा लगेच राया आता मंजिरीला आपल्या भूतकाळाची म्हणजे बालपणीची सगळी कहाणी सांगू लागतो. माझंही एक घर होतं, माझी आई होते, बाबा होते, भाऊ होता. आता सगळी कहाणी इथे रायाने सांगायला सुरुवात केलेली असते. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.